नाही मग मी चालू आहे ना, माझ्याकडे आहे ना.
सांगणे किती, आता सांगणे किती, कोटी ब्रह्महत्या, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. अवताराच्या राशी तो उभा विटेवरी.
देखिला देखिला माते गे माये.
सप्ताहाच्या सांगतेच्या दिवशी दीपोत्सव, तमसो मा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे, हा असा प्रकारचा सुंदर प्रकारचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. दीप हा प्रकाश देण्याचं कार्य करतो, तसं ज्ञान हे जगामध्ये सर्वश्रेष्ठ असल्यामुळे त्या ज्ञानाच्या द्वारे माणसाचं अज्ञान जातं आणि अज्ञान जाऊन मनुष्य ज्ञानी होतो, सुखी होतो. आणि म्हणून त्या ज्ञानाचं प्रतीक म्हणून आपण एकमेकाला ते ज्ञान द्यायचं असतं. ज्ञान अशी एक वस्तू आहे, ती दिल्याने वाढते आणि म्हणून ज्ञान दिल्याने वाढतं. म्हणून आज आपण दिव्याच्या रूपाने आपण सर्व दिवे पेटवायचे, एक प्रत्येकाच्या समोर ठेवायचे आणि ते ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. या न्यायाप्रमाणे एकमेका मिळो आले, ते ज्ञान तुम्हालाही प्राप्त झालं पाहिजे, इतरांनाही प्राप्त झालं पाहिजे. आणि म्हणून असं जे ज्ञान आहे ते सर्वश्रेष्ठ ज्ञान, त्या ज्ञानाची पूजा पारायण ज्ञानेश्वर रूपाने आपण केलेलं आहे. तेव्हा ते ज्ञान आपले तुम्हालाही मिळावा, सर्वांना मिळावा, हीच माऊली चरणी प्रार्थना असते. आणि म्हणून आज आता या ठिकाणी सप्तपदी आपण दीपोत्सव या नावाने प्रकाशित करत असतो, सादर करीत असतो. तेव्हा आता एक अभंग होतील दोन चार, सर्वांनी शांत बसून ते ऐकायचे.
रूप पाहता लोचनी लोचनी, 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 रूप पाहता लोचनी. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, साजनी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा बरवा, तुहा विठ्ठल बरवा बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा. ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेची. ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेची. डोळा पहावी, डोळा पहावी, डोळा पहावी, डोळा पहावी पंढरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. डोळा पहावी, डोळा पहावी पंढरी, ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी. ज्ञान होय कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. नामदेवा संगे कीर्तनी रंगला, नामदेवा संगे कीर्तनी रंगला, कीर्तनी कीर्तनी रसला. शौच संगे मळ्यात शिरला, शौच संगे मळ्यात शिरला, नाथा घरी पाणी, नाथा घरी पाणी. अमर झाली ती ओय संत कबीराची, अमर झाली ती ओय संत कबीराची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता. काय भक्तीच्या द्या वाटा, काय भक्तीच्या द्या वाटा, काय तुम्हारो रामदूता, काय भक्तीच्या द्या वाटा, काय भक्तीच्या द्या वाटा. मज दावा व्यासुभटा, मज दावा व्यासुभटा, काय भक्तीच्या द्या वाटा, काय भक्तीच्या द्या वाटा. मज दावा या सुभटा, मज दावा या सुभटा, काय भक्तीच्या वाटा.
देव वाळू आरती माझ्या
पंढरीनाथा, माझ्या पंढरीनाथा, करोनी दोन्ही करोनी चरणी ठेवा माता.
दोन्ही
दीप कैसी प्रकाशनी शोभा,
कशी प्रकाशली प्रभा,
उजळल्या दश दिशा, उजळल्या दश दिशा, गगन आले शोभा.
काकण आरती माझ्या कृष्ण सभागिया, माझे कृष्ण सभागिया.
चराचर मोहरले, चराचर मोहरले तुझी मूर्ती पाहावया.
कोयक प्रबोधानीचे
नित्य नवानंद ओवाळीता श्रीमुख.
आरती करता तेज प्रकाशले नैनी, तेज प्रकाशले नैनी.
हे तेने तेजे मिळला, तेने तेजे मिळला, एका एक जनार्दनी.
सर्वांच्या ठिकाणी प्रकाश निर्माण व्हावा, ज्ञान प्राप्त व्हावं, हा ज्ञानाचा हा दीपोत्सवाचा कार्यक्रमाचा उद्देश आहे. या ठिकाणी आपण हा संपन्न झालेला आहे. आता अध्यक्ष महाराज एक 5 मिनिट आपल्या दीपोत्सवाविषयी थोडं बोलतो.
आज आपला उत्सवाचा म्हणजे कथेचा शेवटचा दिवस आणि आपल्या नित्यनेमी पूर्वजांनी ठरवल्याप्रमाणे आज आपण या दिवशी दीपोत्सव साजरा करतो.
आणि आनंद आहे की त्यांनी जे जे आपल्या मनात रुजवलं होतं उत्सव, तो आजही आपण पाळतोय. आणि तुम्हा सगळ्या महिलांचे विशेषतः आभार मानतो की तुम्ही तुमचा वेळ काढून इथे हजर झालात, त्या उत्सवाची सांगता समारंभात फार उत्सव होण्याचा प्रतिसाद दिलात. तर तुमच्यामुळे हे सगळं कार्य सिद्धीस गेलेलं आहे. या कार्यक्रमात जास्त सहभाग असेल त्या महिलांचाच आहे आणि तो याच्या पुढेही राहील. वृंदावन आहे तिथे ठेवू शकता. बाकी आणि लगेच तयार होऊन यायचं आहे.
आणि 15 मिनिटांत आपण तयार होऊन यायचं आहे.
आणि तुम्हा सगळ्यांचे आभार. आणि असा सोहळा आपल्या नशिबात भेटला, आपल्याला मिळतोय.
8 वाजता हजर राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पुंडलिक वरदा विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. वा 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 वा, छान.